नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. कळंब नगर परिषदेचं धुमशान सुरू आहे. उमेदवारी अर्ज देखील अनेक उमेदवारांनी भरलेले आहेत. आपल्यासोबत मीराताई चोंदे आहेत, ज्यांचं नाव या कळंबच्या राजकारणामध्ये मातब्बर कुटुंबापैकी एक आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की एकंदरीतच त्यांनी उमेदवारीचा अर्ज भरलाय, कुठल्या पक्षाकडून भरलाय, काय काय त्यांचं म्हणजे यापुढचं रणनीती असणार आहे, कुठल्या पक्षाकडून भरला गेलाय का, कुठल्या पदासाठी भरला गेलाय?
नाही, आपले राष्ट्रवादीचं कालपर्यंत तिकीट आपलं फिक्स होतं आणि रात्री बैठक घेऊन त्यांनी आपलं तिकीट कॅन्सल केलं. म्हणून आज मी असा निर्णय घेतला की माघारी घ्यायची नाही, आपली गोरगरिबाची सेवा करायची. गोरगरिबाची सेवा करायची म्हणून मी आज अपक्ष फॉर्म भरला आणि जनतेने, मायबापाने मला सहकार्य करावं एवढीच हात जोडून विनंती करते.
नक्कीच. आता पाहिलं तर त्यांना राष्ट्रवादीकडून तिकीट नगराध्यक्ष पदाचं दिलं जाणार होतं, मात्र ते दिलं गेलं नाहीये असं त्यांच्याकडून सांगण्यात येते आणि त्यांनी आता अपक्ष फॉर्म देखील या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी भरलेला आहे.